रोल.
अ, जी पासष्ट इमारतींमधील समर्थ कृपा ही बिल्डिंग आहे, याच्यावरती कारवाई करण्याचे उद्या के डी एम सीने नियोजन केलेलं आहे. माझं के डी एम सी प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की पासष्ट इमारतींमधील ज्या बिल्डिंगवरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार या सर्वांनी आश्वासन दिलं की या पासष्ट इमारतींमधील एकही इमारतीला हात लागणार नाही आणि उद्या त्या बिल्डिंगवर कारवाई करण्यात येते. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की ही जी ऑर्डर झाली आहे ही कोर्टाची ऑर्डर मल्हार हाईट्सच्या नावाने असताना समर्थ कृपा बिल्डिंगवरती कारवाई करण्याचा घाट जो के डी एम सीने घातला आहे तो के डी एम सी यंत्रणेचा भोंगळ कारभार आहे. कारण माझ्याकडे ती ऑर्डर आहे, कोर्टाची ऑर्डर मल्हार हाईट्स या बिल्डिंगच्या नावाने असताना के डी एम सीने समर्थ कृपा बिल्डिंगवर कारवाई करण्याचा घाट का घातला, याच्यामध्ये कोणाला वाचवलं जात आहे, कुठल्या बिल्डरला वाचवण्यासाठी हे केलं गेलं आहे, हे असं माझं म्हणणं आहे. आणि उद्या जर ही कारवाई झाली तर तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं होईल.